manchofernews, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पळसावडेच्या कुस्ती मैदानात दादा शेळकेने मुन्ना झुंझुरकेला एक छाक डावावर चितपट केलं. त्याने 2 लाख रुपयांचे बक्षीस आणि माजी मंत्री महादेवराव जानकर फाउंडेशनचे ट्रॉफी पटकवली आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत समीर शेखने विक्रम भोसलेला चितपट केलं. त्यास 1,51,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आलं. पळसावडे येथे श्रावण महिन्यातील शेवटच्या रविवारी सिद्धनाथ यात्रेनिमित्त कुस्तीचे आयोजन करण्यात आले होते. या मैदानात तिसऱ्या क्रमांकाची झालेली कुस्ती महारुद्र काळेल आणि सुदेश ठाकूर बरोबरी सोडवली. त्या दोघांना 1 लाख रुपयांचे बक्षीस विभागून देण्यात आले. चौथ्या क्रमांकाच्या कुस्तीमध्ये दत्ता बोडरेने आकर्षक कुस्ती करत विकास पवारवर मात करून 75,000 रुपयांचे बक्षीस मिळवले. याशिवाय या कुस्ती मैदानात अनेक रोमहर्षक आणि चटकदार कुस्त्या झाल्याने कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पारणे फिटले. हे कुस्ती मैदान यशस्वी करण्यासाठी सरपंच ॲडव्होकेट विलास चव्हाण, उपसरपंच चेअरमन कुंडलिक यादव, माजी सरपंच सर्जेराव वरकाटे, पोलीस पाटील भाऊसाहेब चव्हाण, माजी सरपंच जिजाबा काळे, माजी सरपंच सयाजी मोरे, युवा नेते जगन्नाथ जानकर, दीपक शेंडगे, हनुमंत यादव, शैलेश तोरणे, दत्तात्रय यादव, धोंडीराम यादव, बाळासो यादव, विठ्ठल यादव, तानाजी चव्हाण, विशाल सरतापे, वसंत खुपकर, आबा पिसाळ, ज्ञानदेव काळे, भोजराज यादव, काकासो यादव, तात्याबा काळे, पांडुरंग शेंडगे, हितेश काळे, भागवत जानकर, सयाजी जानकर, साहेबराव धुलगुडे तसेच पळसावडे येथील ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. या कुस्ती मैदानात पंच म्हणून वस्ताद रावसाहेब मगर, वस्ताद भारत भोसले, वस्ताद पोपट रुपणवर, वस्ताद महालिंग खांडेकर, सतीश दिडभाग, नवनाथ खांडेकर, आनंदा बाबर, किरण पोळ, विलास रुपणवर, नारायण बाळ, शशिकांत गायकवाड, गणेश गायकवाड, विशाल जाधव यांनी काम पाहिले. यावेळी परशुराम पवार यांनी कुस्त्यांचे धावते समालोचन केले. manchoufernews उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच manchoufernews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.